बातमी आहे बदलापूर येथे चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात Pimpri Chinchwad शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील महिला पदाधिकाऱ्यांनी केलेल्या निषेध आंदोलनाची. नुकतीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना बदलापूरमध्ये घडली, ज्यामध्ये एका नराधमाने साडेतीन वर्षीय चिमुकलींवर अत्याचार केले. यामुळे ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सरकारवर निशाणा साधत टीका केली होती. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरात ठाकरे गटाच्या वतीने आंदोलने करण्यात येत आहेत. Pimpri Chinchwad शहरात देखील ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी आकुर्डी येथील शिवसेना भवनासमोर या घटनेविरुद्ध आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी महिला पदाधिकारी आक्रमक होत त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करत अत्याचारामध्ये सहभागी असलेल्या आरोपीला भर चौकात फाशी द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली. या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहूया.
नराधमाला फाशी. शिंदे सरकारचं करायचं काय? गृहमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री,
Pimpri Chinchwad शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील महिला पदाधिकारी देखील आक्रमक झालेले आहेत. आज त्यांनी जे आहे बदलापूरमध्ये घडलेल्या त्या निषेधार्थ आज आंदोलन केलेलं आहे. आपल्या सोबत महिला संघटक आहेत. सुलभाताई, काय सांगाल? खरं तर अतिशय निंदनीय घटना होती. साडेतीन वर्षीय दोन चिमुकलीवर अत्याचार झालेले होते, त्याच्या निषेधार्थ आज आंदोलन करताय. नेमकं काय मागण्या आहेत तुमच्या?
आज आमचं मागणं आहे की त्या नराधमाला चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. ज्या प्रकारचा जनसागर उसळला होता ते त्या नराधमाला फक्त आणि फक्त मारण्यासाठी आणि फाशी देण्यासाठी. आज ती निष्पाप चिमुरडी जी तुमची आमची पण असू शकली असती, आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये हे सर्रास सुरू आहे. आपण बघितलं की काल पुण्यामध्ये पण ही घटना घडली, नाशिकमध्ये सुद्धा आज सकाळी आम्ही पेपरमध्ये वाचलं की अशा प्रकारची घटना घडली. गेल्या सहा महिन्यामध्ये एकशे नव्वद अल्पवयीन मुलींवरती अशा प्रकारचे अत्याचार झालेले आहेत. आज कुठेही महाराष्ट्रात मुली सुरक्षित नाहीयेत. आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्राचा जर क्राईम रेट बघितला तर महिला अत्याचाराच्या अत्याचाराच्या घटना या बिहार युपीच्या बरोबरीने घडतायत. आज सत्ताधाऱ्यांमध्ये जे बसले ते फक्त आणि फक्त टेंडरमध्ये आणि लाडकी बहिणीसारख्या योजना राबवून आपल्याला कसं त्याची मतं मिळतील, लाडक्या बहिणींची काळजी नाहीये, फक्त मतांची काळजी आहे. आज त्या बहिणींच्या मुली सुरक्षित आहेत का हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आज आमचं मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना असं निवेदन आहे की जर तुम्ही या नराधमाला फक्त भारतीय जनता पार्टीची ही संस्था होती त्यामुळे जर गुन्हा दाखल करायला दहा तास उशीर लागला तर हे निषेधार्थ आहे. आपण ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे आणि त्या नराधमाला फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टात ही झालीच पाहिजे. काल गिरीश महाजन त्या ठिकाणी होते, त्यांनी सांगितलं की आम्ही या लोकांवरती गुन्हे दाखल करणार नाही, कारण तो स्वयंस्फूर्तीने आलेला जनसागर होता, त्यांच्याकडनं जे झालं ते रागाच्या भरात झालेलं आहे. म्हटले की करणार नाही आणि आज दोन हजार लोकांवरती गुन्हे दाखल झाले आहेत, चाळीस लोकांना अटक केलेली आहे. म्हणजे तुम्हाला फक्त आणि फक्त स्वतःच्या व्यक्तिमत्वासाठी काम करायचे आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला मुलींचं किंवा बहिणींचं काहीही काळजी नाहीये. या सगळ्या घटनेचा आम्ही शिवसेना महिला आघाडी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
खरंच एक महिला म्हणून लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले शिवाजी महाराज आराध्य दैवत असताना तेथील महिला दोनशे तीनशे चारशे वर्षापूर्वी महिला सुरक्षित होत्या, पण आत्ताच्या काळामध्ये महिला शिकलेली आहे, महिला पुढे चालली आहे, महिलांना पन्नास टक्के आरक्षण देखील मिळालेलं आहे, पण त्याचबरोबर महिला माझी असुरक्षित आहे, लहान मुली असुरक्षित आहेत. अशा प्रकारे अमानुषपणे बदलापूरमध्ये साडेतीन वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला तो खरंच लाजनीय आहे. आणि तिथले जे माजी नगराध्यक्ष आहे भाजपचा राघव मेत्रे का काही तर वामन मेत्रे म्हात्रे, तर तो महिला पत्रकाराला बोलला की तुम्ही एवढं पोटतिडकीने बोलताय जसं काय तुमच्यावर बलात्कार झाला.
वामन म्हात्रे.
एखाद्या महिलेसमोर आणि महिलेला असं बोलणं म्हणजे खरंच लाजीरवाणं आहे. पहिल्यांदा त्याला दोन कानसुलात लावून सगळ्या चार चौ महिलांच्या हातात द्या आणि अशा प्रकारचं वक्तव्य करून तो त्याच्या मनात महिलांबद्दल किती आदर आहे. आणि भारतीय जनता पार्टी आणि मिंदे सरकार यांना महिलांबद्दल काही वाटत नाहीये. लाडकी बहीण नकोय, लाडकी बहीण महिलांना गरज पण नाहीये तुमच्या पैशाची, त्यांना गरज आहे तर ती सुरक्षेची. महिलांना सुरक्षा द्या, न्याय द्या. आणि अशा प्रकारे जे अमानुष कृत्य केलेलं आहे त्यांना ताबडतोब फास्ट ट्रॅक मध्ये फाशीची शिक्षा द्या.
तर नक्कीच पाहू शकतो आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ तीव्र वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने Pimpri Chinchwad शहरात देखील ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी देखील आक्रमक झालेत. त्यांनी जे आहे ही जी बदलापूरमधली केस आहे ती फास्टॅग कोर्टमध्ये चालून लवकरात लवकर या संपूर्ण घटनेवर न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. कॅमेरामॅन मामदेव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला.